माझं नाव स्वरूप आहे. आज मी खूप आनंदात घरी आलो होतो, कारण मला नोकरी लागली होती. हे ऐकून माझी मम्मी खूपच खुश झाली. ती हसत हसत म्हणाली, बघ बाळा, किती छान बातमी आहे ही. आता लवकरच तुझं लग्न ठरवते. माझंही मन खूप आनंदी झालं होतं. मी देखील लग्नाचं खूप स्वप्न बघत होतो. माझ्यात काहीच कमी नव्हतं. मी देखणा होतो. वयही साधारण सत्तावीस वर्षांचं होतं आणि आता चांगली नोकरीही लागली होती. माझी इच्छा होती की माझी होणारी पत्नी अशी असावी की लोक तिला पाहून थक्क व्हावेत. मी जिथे उभा राहिलो तिथे तीही रुबाबात माझ्या शेजारी उभी असावी आणि लोक म्हणावेत, काय जबरदस्त जोडी आहे ही. खरं सांगायचं झालं तर मला आमच्या कॉलेजमधल्या नेहा नावाच्या मुलीवर एकतर्फी प्रेम होतं, पण मी तिला कधीच ते सांगितलं नव्हतं. ती गोष्ट मनातच होती. आमचं कुटुंब तीन लोकांचं होतं, मी, मम्मी आणि पप्पा. आमच्या घराच्या अगदी शेजारी माझे मामा राहत होते. त्यांना एकच मुलगी होती. हे ऐकून तुम्हाला हसू येईल, ती ना काळी होती ना अपंग होती, ना काही दोष तिच्या शरीरात होता. पण तरीही तिचं नाव घेतलं की सगळी गल्ली तिची थट्टा करत असे. माझा तिच्याबद्दल फारच तिरस्काराचा भाव होता. मला ती अजिबात आवडत नव्हती. माझी मम्मी आणि माझे मामा दोघेच बहीण भाऊ होते. आजोबा गेल्यावर आमचं घर दोन भागात विभागलं गेलं होतं. पप्पा एका फॅक्टरीत नोकरी करत होते, तर मामांचा स्वतःचा व्यवसाय होता आणि तोही खूप मोठा. त्यांच्याकडे भरपूर जमीन जुमला होता. मामांचं लग्न झालं आणि दोन वर्षांनी त्यांच्या घरी कविताचा जन्म झाला. ती माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होती, पण तिचं एक वैशिष्ट्य होतं. जेव्हा ती दहा वर्षांची झाली तेव्हापासून तिची उंची वाढलीच नाही. तिची वाढ दहा वर्षांवरच थांबली होती. सुरुवातीला मामा मामींना वाटलं की अजून खूप वेळ आहे, वाढेल नंतर. पण जेव्हा ती पंधरा वर्षांची झाली तेव्हा देखील तिची उंची दहा वर्षांच्या मुलीसारखीच होती. लहानपणी आमचं एकत्र खेळणं असायचं, पण जसजशी ती वाढेना आणि गल्लीतली मुलं तिची थट्टा करू लागली तसं मी तिच्याशी बोलणं खेळणं सगळंच काही बंद केलं. ती पुस्तकं घेऊन यायची आणि म्हणायची, स्वरूप चल आपण एकत्र अभ्यास करूया, मला थोडी मदत कर ना. पण मी तिला झिडकारायचो, जा इथून, तुला इथे कोणी बोलावलंय. त्यावेळी ती पंधरा वर्षांची होती आणि मी अठरा वर्षांचा. माझ्या मित्रांना ती दिसली की ते हसायचे, तिची थट्टा करायचे. घरात कुठलंही छोटंसं फंक्शन असो, मी सगळ्या मित्रांना बोलवत होतो आणि नातेवाईकही यायचेच. कविता आमच्या घरी आली की सगळे तिच्यावर हसायचे, तिला पाहून उपरोधिक टिप्पणी करायचे. माझे मित्र विचारायचे, ही तुझी कझिन आहे? मी लाजून म्हणायचो, हो, मामांची मुलगी आहे. ते म्हणायचे, मामाला सांग की हिला बोर्नव्हिटा घालायला सुरुवात करा. आणि मग सगळेजण मोठमोठ्याने हसायचे. मलाही खूप लाज वाटायची. शेवटी मी मम्मी पप्पांना म्हणालो, पुढच्या वेळी काहीही कार्यक्रम असेल तर कविता घरात यायला नको. पप्पा माझ्यावर खूप चिडले आणि म्हणाले, काय बोलतोस तू हे?
ती तुझी बहीण आहे, घरात आली तर काय बिघडलं? पण खरं सांगायचं तर कवितामुळे फक्त मलाच नाही तर मामा मामींनाही लोकांसमोर लाज वाटायची. कुठेही गेले की लोक तिची चेष्टा करायचे. पण मामा आणि मामी कधीच तिचं मन मोडत नव्हते. त्यांनी तिला लोकांसमोर कमी होऊ दिलं नाही. कविता अभ्यासात खूप हुशार होती. दरवर्षी पहिली यायची. पण कोणालाही तिचा चेहरा किंवा बुद्धी दिसायची नाही. फक्त तिचं उंचीचं दुर्बलपण दिसायचं. मामांनी तिचा उपचारासाठी दिल्ली, मुंबईसारख्या शहरात प्रयत्न केले. पण डॉक्टरांनी सांगितलं, वेळेत लक्ष दिलं असतं तर काही करता आलं असतं. आता उशीर झालाय. मामा म्हणायचे, माझी मुलगी टॅलेंटेड आहे, समजूतदार आहे, पण लोकांना फक्त तिचं शरीरच दिसतं. तिच्या मनाचं, हुशारीचं कौतुक कोणालाच नाही. मी तिथेच होतो आणि सहज बोलून गेलो, मामा, इतकी गट्टी मुलगी, तिचं लग्न कोण करणार? एखादा लंगडा किंवा काळसर माणूसच तिला स्वीकारेल. हे ऐकून मामांचा चेहरा उतरला आणि पप्पांनी देखील रागाने माझ्याकडे पाहिलं. पण मला वाटलं मी खरंच तर बोलतो आहे. दरम्यान माझं आयुष्य पुढे गेलं. मी नोकरी करत करत सीईओ पर्यंत पोहोचलो. घरात सुखसंपत्ती आली. पण कविता मात्र तिथेच होती, कमी उंचीच्या विख्यात. मामा मामींनी तिचं लग्न लावून देण्याची खूप प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळेस अपमानच पदरात पडत होता. एकदा तर एक स्थळ घेऊन एक बाई आली, पण ज्या क्षणी त्या मुलाच्या घरच्यांनी कवितेला पाहिलं तेव्हा ते मोठ्याने हसले आणि निघून गेले. अरे, ही काय मुलगी आहे? आमच्या मुलासमोर तर लहान मुलीसारखी वाटते. अशा शब्दात त्यांनी अपमान केला. कविता खूपच दुखावली गेली. तिने स्वतःला खोलीत बंद केलं आणि ठामपणे म्हणाली, मी लग्नच करणार नाही. आयुष्यभर सगळ्यांनी माझी थट्टाच केली आहे. पुढे माझ्यासाठी कोणतंही स्थळ पाहू नका. तिने हे स्पष्ट सांगितलं. मामा मामी गप्प झाले. त्यांचं मन तुटलं होतं, पण ते अजूनही एवढंच म्हणायचे, आमचं सगळं तिच्यातच आहे. आम्हाला वाटतं की तिचा आनंदाचा संसार व्हावा. मामी आता सतत आजारी राहू लागल्या आणि मामांचं मन कायम अस्वस्थ असायचं. त्यांना काळजी वाटायची की आपल्या मुलीचं लग्न कधी होणार की नाही. तिचं लग्नाचं वय निघून चाललं होतं. आपल्या बुटक्या आणि वेगळ्या शरीरयष्टीच्या मुलीचं दुःख मामा मामीच्या अंतकरणापर्यंत भिडलं होतं. त्यांना सतत ही भीती वाटत होती की आमच्या लेकी कविताचं लग्न होईल की नाही. आणि आता कवितानेही आशा सोडली होती. दुसरीकडे मी मात्र यशाच्या शिखरावर चढत होतो. मी एका वर्षाच्या आतच स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता. त्यासाठी माझ्या मम्मी पप्पांनी मला खूप साथ दिली होती. पप्पांनी कर्ज काढलं होतं आणि मम्मीने आपले दागिने विकून मला भांडवल दिलं होतं. आता माझी स्वतःची कंपनी झाली होती. मी आमचं जुनं घरही रिनोव्हेट केलं होतं आणि एक मोठी गाडीही घेतली होती. एक दिवस ऑफिसमधून घरी परतताना माझी धडक कविताशी झाली. माझा मोबाईल फुटला आणि मी रागानेच तिला ओरडलो. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण ती शांतपणे निघून गेली. मी तिला सतत नाकारत आलो होतो. तिचं वेगळं रूप, तिचा आवाज सगळं मला लाज वाटायला लावायचं.
मामींचं काही दिवसातच निधन झालं. कविता आकांत करत होती, पण तिचं सांत्वन करण्यासाठी कोणीही नव्हतं. मम्मी मात्र तिच्यासोबतच खंबीरपणे उभी राहिली. मामा देखील सतत आजारी राहू लागले होते. कविता एकटीच त्यांची सेवा करत होती. दोन महिन्यातच मामा देखील गेले. त्यांच्या निधनाच्या आधी त्यांनी पप्पांच्या हातात हात घालून एकच विनंती केली, माझ्या कविताला एकटी सोडू नका. आणि त्यांनी सर्व संपत्ती कविताच्या नावावर केली होती. एक दिवस जेवताना मम्मी म्हणाली, बाळा, मी आणि तुझ्या पप्पांनी ठरवलं आहे की तुझं लग्न कवितासोबत करायचं. मी खूप संतापलो. काय, तुम्हाला तिचा चेहरा नाही का दिसत? मी कधीच तिला स्वीकारणार नाही. पप्पांनी शांतपणे पण ठामपणे सांगितलं, तर मग आमचं घर सोड आणि माझ्या गुंतवणुकीचे पैसे मला परत कर. मी मन मारून लग्न मान्य केलं, पण एक अट घातली, कोणताही पाहुणा नको, साध्या पद्धतीने लग्न व्हावं. लग्नाच्या रात्री ती शांत बसली होती, पण मी तिरस्काराने तिच्यावर ओरडलो. तिचा गळा धरला आणि तिची मानहानी केली. ती रात्रभर थंडीने कुडकुडत बसली होती. पुढे अनेक दिवस मी तिला दुर्लक्षित करत राहिलो. शेवटी तिची तब्येत बिघडली. डॉक्टरांनी सांगितलं की तिची काळजी घ्या. एक दिवस ती म्हणाली, माझ्यावर प्रेम करू नका, पण मला इज्जत तरी द्या. पण मी तसंच वागत राहिलो. एक दिवस माझा अपघात झाला. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मम्मी पप्पा रडत होते आणि त्यांच्यासोबत होती ती कविता. डोळ्यात काळजी आणि प्रेम घेऊन उभी होती. माझ्या मनात विचार येत होता, मी तिला सतत दुखावत आलो, पण तरीही ही माझ्यासाठी का रडत आहे? मग डॉक्टरांनी अशी एक बातमी दिली की ती ऐकून माझे तर अक्षरशः होशच उडाले. डॉक्टर म्हणाले, हा अपघात तुझ्यासाठी इतका गंभीर ठरला आहे की तुम्ही आयुष्यभर कधीही वडील बनू शकणार नाहीत. म्हणजेच आता तुमच्यात ती क्षमता राहिलेली नाही. ही बातमी माझ्यासाठी फारच धक्कादायक होती. काही क्षणांसाठी तर मला विश्वासच बसला नाही की माझ्यासोबत असं काही घडू शकतं. मी फार रडलो. मी एक नजर कविताकडे टाकली, जी त्या क्षणीही माझ्यासाठी सतत रडत होती. मम्मी पप्पाही ही बातमी ऐकून एकदम शांत झाले होते. काही बोलूच शकत नव्हते. कविता रुग्णालयात माझ्यासोबतच राहत होती. ती एक क्षणही माझ्यापासून दूर गेली नाही. एका नर्सने मला सांगितलं, ही मुलगी तुमची पत्नी आहे ना? ती खूपच समजूतदार आहे. मी थोडंसं लाजत आणि हळू आवाजात म्हणालो, हो. माझ्या मनात भीती होती की नर्स तिला आणि तिच्या रूपाला घेऊन काहीतरी टोमणा मारेल, पण तिने अगदी वेगळंच काहीतरी बोलली. तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण अशी पत्नी प्रत्येकाला मिळत नाही. नर्सने सांगितलं, तुमची पत्नी खूपच चांगली आहे. गेल्या तीन दिवसांपासून तुम्ही बेशुद्ध होतात आणि ती एक क्षणासाठीही तुमच्या शेजारून हलली नाही. तिच्या डोळ्यात झोप नव्हती, फक्त काळजी आणि प्रेम होतं.
आम्ही सगळेच आश्चर्यचकित झालो होतो की ती तुमच्यावर किती प्रेम करते. मी नर्सच्या बोलण्यावर शांत राहिलो, फक्त हळूवार हास्य केलं, पण आतून मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. ही बातमी माझ्यासाठी एक मोठा धक्का होती. आयुष्यभरासाठी मी माझ्या शरीरातली एक कमतरता राहणार होती. दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यावरही कविताने माझी सेवा करण्यामध्ये काहीच कमी ठेवली नाही. ज्या मुलीला मी पाहायला सुद्धा टाळायचो ती माझ्यासमोर उभी राहून माझ्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होती. वेळेवर औषधं, खोलीची स्वच्छता, आहाराचं विशेष लक्ष, सगळं काही. माझ्या लक्षात आलं की जेव्हा ती आजारी होती तेव्हा मी एकदाही तिच्याकडे डुंकूनही पाहिलं नव्हतं. ती थंडीमध्ये गॅलरीत झोपायची आणि मी कधी विचारही केला नव्हता की ती इतक्या थंड हवामानात कशी काय झोपू शकते. मी अजूनही तिच्याशी काही बोलत नव्हतो, पण माझी तब्येत थोडी सुधारत होती. डॉक्टरांनी अजूनही आराम सांगितला होता, पण दुसऱ्या बाजूला माझा बिझनेस पूर्णपणे बिघडत होता. मी फोनवर माझ्या कर्मचाऱ्यांवर ओरडत होतो, माझ्याशिवाय काहीच का होत नाही तिथे? पप्पा व्यवसाय हाताळू शकत नव्हते आणि माझा कोणता भाऊ किंवा बहीणही नव्हते. मला ऑफिसमध्ये जावंसं वाटत होतं, पण डॉक्टरांनी सक्त मनाई केली होती. आणि कविता बारकाईने सांगत होती, तुम्हाला माझ्यावर राग आहे पण स्वतःवर नाही, म्हणून स्वतःला त्रास देऊ नका. माझी एक महत्त्वाची मीटिंग अपघातामुळे रद्द झाली होती आणि आता ती पुन्हा ठेवण्यात आली होती. मीटिंग अटेंड करणं फार गरजेचं होतं, नाहीतर क्लायंट्स आपले शेअर्स इतरत्र विकू शकले असते. मी खूपच चिंतेत होतो. कविताने मला तणावात पाहून शांतपणे स्वतः ऑफिस गाठलं आणि तिने माझ्या वतीने मीटिंगमध्ये हजेरी लावली. सगळे लोक आश्चर्यचकित झाले. त्यांना हेही समजलं की तीच माझी पत्नी आहे. पण मीटिंगमध्ये कविताने जी कामगिरी केली तिने सगळ्यांना चकित केलं. मी इतकी वर्ष कंपनी सांभाळत होतो, पण मी सुद्धा अशा पातळीवर कधीच काम केलं नव्हतं. क्लायंट्स एवढे प्रभावित झाले होते की त्यांनी आपलं सर्व शेअर्स आपल्या कंपनीकडे ट्रान्सफर केले होते. ही बातमी जेव्हा मला समजली तेव्हा ऑफिसमधून फोन आला, सर, तुमच्या पत्नीने तर कमालच केली आहे. रशियाहून आलेले क्लायंट्स खूपच इम्प्रेस झाले आहेत आणि आता वाटतंय की कंपनी फार दूरपर्यंत जाईल आणि हे सर्व तुमच्या पत्नीमुळे शक्य झालं. हे ऐकून मी गप्पच झालो. रात्री जेव्हा कविता घरी आली तेव्हा मी तिला काहीच बोललो नाही. मी तिला उलट काहीतरी म्हणू शकलो असतो की तू माझ्या परवानगीशिवाय ऑफिसमध्ये का गेलीस? पण विशेष बाब म्हणजे कोणाचीही तिच्या उंचीविषयी टीका नव्हती. उलट सर्वजण तिची स्तुती करत होते. वेळ पुढे सरकत गेला.
कविता दररोज ऑफिसला जाऊ लागली. माझा सगळा व्यवसाय उत्तमपणे हाताळत होती. इतक्या उत्तम प्रकारे की एक वेळची छोटीशी कंपनी आता मल्टीनॅशनल स्टॉक मार्केट कंपनी बनली होती. फक्त दोन महिन्यात तिने असा इतिहास रचला की वृत्तपत्र, सोशल मीडिया, न्यूज चॅनल्स सर्वत्र तिची चर्चा झाली होती. लोक म्हणू लागले, जिच्या उंचीवरून आजवर टीका झाली तीच मुलगी आज एक कंपनी आकाशाला भिडवत आहे. मला विश्वासच बसत नव्हता की हे खरंच माझ्या आयुष्यात घडलंय. माझी कंपनी जी कोणालाही माहीत नव्हती, आता ती संपूर्ण देशभरात ओळखली जाऊ लागली होती. आणि याचं श्रेय मला नव्हे तर कविताला जात होतं, जिला मी नेहमी तुच्छ मानलं, तिच्या उंचीवरून टोमणे मारले. तीच माझ्या आयुष्याची आणि कंपनीची खऱ्या अर्थाने भाग्यलक्ष्मी ठरली. माझे पप्पा आणि मम्मी हे सगळं पाहून चकित झाले होते. त्यांनाही कळून चुकलं होतं की जिचा तिरस्कार केला गेला तीच सगळ्यात मोठी शक्ती होती. कारण लहानपणापासूनच कविता खूप हुशार होती आणि तिच्या वडिलांचा व्यवसाय तिने लहानपणापासून पाहिला होता. त्याच पद्धतीने तिने माझ्या कंपनीला उभं केलं. मी खूपच लाजीरवाणा झालो होतो. मी तिच्याकडे पाहून माफी मागितली आणि म्हटलं, कविता, मला माफ कर. तू माझ्यासाठी जे काही केलंस ते मी स्वतःसुद्धा करू शकलो नसतो. ती शांतपणे म्हणाली, मी तुमच्यासाठी नाही तर आपल्या संसारासाठी केलं आहे. मी म्हणालो, मी आता अपूर्ण आहे. माझ्यात ही कमतरता आयुष्यभर राहील. तू मला सोडून जायचं ठरवलंस तर मी काही बोलणार नाही, कारण मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. ती हसत म्हणाली, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही. मी कायम तुमच्यासोबतच राहीन. तुमच्यातल्या या कमतरतेने मला काहीच फरक पडत नाही. मी फुटफुटून रडू लागलो. मला शब्दच सापडत नव्हते माफी मागण्यासाठी. पण तिने मला क्षमा केली होती. तिने माझं नाव मोठं केलं होतं, माझ्या कंपनीला उभं केलं होतं, माझी सेवा केली होती. आज मी तिच्या उंचीला नाही तर तिच्या विचारांना सलाम करतो. कदाचित वरकरणी दिसणाऱ्या कमतरताचं रूपांतरच तिचं सर्वात मोठं सामर्थ्य ठरलं. माझ्या पत्नीने मला शिकवलं, ज्याला आपण दुर्बल समजतो तोच माणूस किती महान असू शकतो. आज ती माझ्यासोबत आहे आणि मी माझ्या सर्व चुकांवर लाजतो, पण गर्वाने म्हणतो, ही माझी पत्नी कविता आहे. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून सगळ्यात पहिलं अपडेट तुम्हाला मिळेल. धन्यवाद.